नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता देविकाला म्हणत असते, अगं देविका, तुझे आईवडील कुठे असतात, सांग की त्यांच्याबद्दल काही. तेव्हा देविका आता रडू लागते आणि म्हणू लागते, खरंच माझी आई खूप प्रेमळ होती, ती माझ्यावरती असंच तुमच्यासारखं प्रेम करायची. माझे आई बाबा मलेशियात असायचे, पण देवाने माझ्या आईचं प्रेम लवकरच माझ्याकडून हिसकावून घेतलं. तिला कॅन्सर झाला, ती या जगातून आम्हाला सोडून निघून गेली. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, खरंच सॉरी या, मी तुला विचारल्याबद्दल. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, पण तुझे बाबा ते कुठे असतात? तेव्हा देविका म्हणू लागते, माझे बाबाही मलेशियातच असतात, पण माझी आई गेल्यानंतर त्यांनी लगेच दुसरं लग्न केलं, ते पण माझ्यापेक्षा कमी वयाच्या मुलीबरोबर. त्यामुळे त्यांनी त्यांचा दुसरा संसार थाटलाय. त्यांच्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, 3 हॉटेल आहेत आमचे मोठमोठाले मलेशियात, खूप बिझनेस मोठा चालू आहे त्यांचा. पण पण तिथे सुख नव्हतं मिळत, म्हणून मी मलेशिया सोडून इकडे भारतात आले. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, पण तुझ्या बाबांनी तुला फोन वगैरे काहीच केला नाही का? तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, नाही, माझे बाबा कायम मला फोन करतात आणि म्हणत असतात, तू इकडे ये, लग्न कर, म्हणजे तुझं लग्न झालं म्हणजे तू हा सगळा बिझनेस, हे सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती होईल, तू सगळं सांभाळशील, पण मला नाही जायचं तिकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं देविका जा ना, त्यांना आता पश्चाताप झाला असेल, त्यांची चूक त्यांना मान्य झाली असेल म्हणून तुला बोलवत असतील ना, त्यांनाही वाटत असेल आपली मुलगी आपल्याजवळ राहावी, हो की नाही, झाली असेल त्यांच्याकडनं चूक. तेव्हा आता देविका म्हणू लागते, नाही, माझ्या बाबांचं एक हॉटेल जरी मी चालवलं ना तरी मी बसून असं पैशात लोळत राहील, पण नाही, मला माझ्या स्वतःच्या मेहनतीने माझं मोठं ब्युटी पार्लर उभी करायचे, त्यामुळे मी नाही जाणार त्यांच्याकडे. आता मात्र देविका डोळे पुसू लागते आणि म्हणू लागते, मी काय माझंच सांगत बसले, तुमचं चालू द्या, तुमचा मुलगा पंकज पण खूप चांगला आहे ना, त्याला पण मिळेल एखादी चांगली मुलगी. आता मात्र लगेच पारू आणि निरूपा दोघेही एकमेकांकडे बघू लागतात, कारण आता देविका हीच पंकजसाठी योग्य मुलगी असं त्यांना वाटू लागतं, कारण तिच्या वडिलांकडे पण खूप प्रॉपर्टी असते. तर इकडे आता निरूपा घरी आलेली असते. तर सत्या त्याचे बाबा जेवायला बसलेले असतात, मीरा त्यांना जेवायला वाढत असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, लागले जेवायला? अहो या पनोतीचं जाऊ द्या, पण तुम्ही तरी लक्षात ठेवत जा, पंकज तुमचा मुलगा आहे, तो आतमध्ये बसला आहे, त्याला पण जेवायचं असेल ना. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मग यायचं ना त्याने जेवायला, त्याने यायला नको का? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कसा येईल, तुम्ही वाढाल का त्याला जेवायला? नाही वाढत ना, मग कसा येईल? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, त्याला यायचं असेल तर येईल, नाहीतर तिकडे रूममध्ये जेवेल. आता लगेच निरूपा ताट घेते आणि म्हणू लागते, माझ्या मुलासाठी फक्त एवढीच भाजी ठेवली, कसं काय भागेल त्याचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, यात 2 माणसं जेवेल एवढी भाजी, मग त्याचं कसं भागणार नाही? आणि रात्रीचं शिळं पाक असेल तर दे त्याला. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैसा, तू तर माझ्या मुलाच्या जेवणावरतीच उठलाय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या जरा शांत हो की, जाऊ दे, ती ताट नेते ना त्याला, नेऊ दे ना मग. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, मी जरी हिच्या पोराच्या जेवणावर उठलो असेल ना तर हिचा पोरगा तुझ्या पैशावर उठलाय, ते कुठे गेलं? पैसे घेऊन पळाला आणि आपण काय याला जेवायला वाढायचं, पुढे पुढे करायचं? नाही वाढणार. माझी बायको धूमकेतू अजिबात त्या पंकजला जेवायला वाढणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, मी पण बघते कसं वाढत नाही. ए मीरा वाढ ग, माझ्या मुलाला भूक लागली, त्याला ताट कर पटकन. आता मात्र सत्या लगेच निरूपमला म्हणू लागतो, ए निरूपा सांगितलेलं समजत नाही का, धूमकेतू जेवायला वाढणार नाही या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्या शांत हो जरा. तर आता सत्या लगेच निरूपाने पंकजसाठी जे ताट घेतलेलं असतं त्यात वाटीत भाजी घेतलेली असते. सत्या लगेच ती वाटी बाजूला ठेवतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या लवकर दे ती वाटी पटकन माझ्याकडे दे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, असं तू माझ्यासमोरून किती वेळा जेवण हिसकावून घेतेले ग निरूपा, विसरलीस का? एकदा तर धूमकेतूला तू दिवसभर उपाशी ठेवलं होतं, तेव्हा नाही तुला तिची दया आली, मग आता का तुझ्या पोराचा पोळका येतोय? राहू दे ना एखाद दिवस उपाशी, काय होणार आहे? तेव्हा त्या लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतं, सत्या शांत हो, दे बरं वाटी. आता मात्र निरूपा रागाच्या भरात ताटातच भाजी टाकते आणि जोरात दिशी भांडं आदळून ताट घेऊन निघून जाते. आता मात्र सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतं, सत्या तू नको लक्ष देऊ, जाऊ दे, गेली ना ती, घे बरं जेवण करून. तर इकडे निरूपा आता रूममध्ये पंकजला ताट घेऊन येते. तर पंकज तिथेच बसलेला असतो. आता पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तू कशाला आणलं इकडे, मला आवाज द्यायचा ना, मी आलो असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला, तिकडे ती पनोती त्याची बायको दोघे सारखेच, खायला काळम भुईला वार, त्यांच्यासमोर जेवलं ना ते पचणारसुद्धा नाही. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, इथे जेवलो काय मम्मा आणि तिथे जेवलो काय, सारखंच आहे, मला अन्नच गोड लागत नाही गं, कशाचीच अशी इच्छा राहिली नाही, सगळं कसं विस्कटून गेलंय ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काळजी करू नको बबड्या, सगळं काही ठीक होणार आहे, मी आहे ना तुझ्याबरोबर. आणि बबड्या तुला एक सांगू का, आपल्या इथे सांगलीत नाही का विवाह संस्था, तिथे मी तुझं नाव नोंदवलं आहे आणि तुला एक चांगलं स्थळ पण आलं आहे बरं का, मुलगी खूप सुंदर आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, कशाला मम्मा, उगाच त्यांना त्या पहिल्या लग्नाबद्दल समजल, मी पळून गेलेलं समजल, मग उलजून पुन्हा लग्न मोडणार, मग तेच अपमान सहन करीत बसायचं का? नाही नाही, आता नको हे सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे यावेळेस आपण त्यांच्यापासून काही लपवणारच नाही आहोत, आणि झालंय तरी काय एवढं लपवायसारखं? नव्हती आवडत तुला ती पोरगी म्हणून तू गेला पळून लग्नातून, हो की नाही? मग यावेळेस असं काही बी होणार नाही. हे बघ, ही पोरगी तुझ्या आयुष्यात नशीब घेऊन येणार आहे. एकदा का तुझं लग्न झालं सगळं चांगलं होईल, काळजी करू नको, घे बरं जेवण करून. असे म्हणून आता पंकजही आता लगेच आपल्या मम्माचं ऐकून जेवायला सुरुवात करतो. तर इकडे संध्याकाळी आता मीरा रूममध्ये पाणी घेऊन आलेली असते. त्याच वेळेस सत्या आपला शर्ट शोधत असतो. तेव्हा मीरा आता टॉवेल देते त्याला.
केस पुसण्यासाठी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नको गं बाई, हा तुझ्या माहेरचा टॉवेल आहे ना, उगाच फाटला बिटला तर मला आयुष्यभर ऐकून घ्यावं लागेल. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, माझा तो काळा चौकटीचा शर्ट कुठे गेला, सापडत नाही आहे धूमकेतू. तेव्हा आता मीरा एक पातेल हातात घेते आणि म्हणू लागते, हे बघा खूप मस्त भांडं आहे ना, मी घेतलं या दारावरती, जुने कपडे द्यायचे आणि अशी भांडी भेटतात, मग खूप सुंदर आहे ना. आता तुम्ही जे काय सांगाल ना ते मी बनवून देत जाईन या भांड्यात तुम्हाला. आता मात्र सत्याला वाटतं की हिने माझं शर्ट विकून हे भांडं घेतलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय धूमकेतू तू डोक्यावर पडली का? अगं माझ्या बापाने बड्डेला दिला होता तो प्रेमाने गिफ्ट म्हणून, मी जपून जपून वापरतोय आणि तो शर्ट देऊन तू हे भांडं घेतलं. मला ना लई राग आलेला आहे आता, आता माझ्या डोसक्यात खूप राग गेलाय, असे म्हणून सत्या आता जोरदार दिशी ते भांडं आदळतो. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागतो, अहो काय करताय तुम्ही, नवीन भांडं आहे ना ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुला समजत नाही का, समजत नाही का, मला न विचारता तू माझ्या वस्तूंना हात लावतेस कसं, तुला सांगितलेलं समजत नाही का? तेव्हा आता मीरा लगेच सत्यासमोर तो काळा शर्ट धरते आणि म्हणते, हे घ्या तुमचा शर्ट, मी कुठे बोलले की मी तुमचा शर्ट देऊन भांडं घेतलंय. मग असाच गैरसमज होत असतो आणि तोच चैनीच्या बाबतीत झाला. तुम्ही जर मला सांगितलं असतं ना ती चैन गहाण ठेवून तुम्ही आनंद काकाला पैसे देणार आहात तर ना माझा एवढा मोठा गैरसमज झालाच नसता. आता सत्या लगेच मीरावरती ओरडतो आणि म्हणतो, धूमकेतू आता चैनीचा विषय पुन्हा घेऊ नको, तुला सांगून ठेवतो. आणि हो, गैरसमज झाला असेल तुझा, पण मला वाटलं तू माझा शर्ट देऊनच घेतलं आहे ते पातेलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण मी असं कुठे म्हटलं होतं, मी तर जुने कपडे देऊन म्हटलं होतं ना, मग त्यामुळे माझाही गैरसमज झाला हो, जाऊ द्या ना आता. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही आता पुन्हा तो विषय नको आहे आम्हाला. आता सत्या लगेच कॉटवरती चादर अंगावरती घेऊन झोपी जातो. आता मात्र मीरा त्याच्याकडेच बघत असते. तरी ते दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रवीला आता सत्या मीराच्या माहेरवरून ज्या ज्या छोट्याशा वस्तू आलेल्या असतात त्या सगळ्या गोळा करायला लावतो. टॉवेल, आरसा वगैरे आणि एका खोक्यात जमा करून ठेवायला सांगतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे दादा नेमकं झालंय काय, काय चालू आहे तुझं हे सगळं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ या सगळ्या वस्तू धूमकेतूच्या माहेरवरनं आलेल्या आहे आणि हे बघ त्यांना उगाच काही झालं तर माझ्या डोक्याला ताप नको, म्हणून ना मी त्या एका ठिकाणी बाजूला ठेवणार आहे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, पण या सगळ्यात माझ्याकडनं काही चूक झाली तर? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते तुझं तू बघून घे धूमकेतू आणि तू. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बरं आहे दादा, लगेच तुझं तू बघून घे, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, रवी जास्त डोकं खाऊ नको, जेवढं सांगितलंय तेवढंच कर. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी तुमचा चहा आणि नाश्ता टेबलवरती ठेवलाय, चला बरं पटकन. तेव्हा रवी म्हणू लागतो, माझं ठीक आहे गं वहिनी, पण हा दादा खूपच तापलाय, बघ त्याला काय झालंय, असा चहाचा चटका दे त्याला एखादा. तेव्हा आता लगेच सत्या रवीला म्हणू लागतो, जातो का तू आता? तेव्हा रवी आता बाहेर जातो. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याला कपात चहा देते. आता सत्याने सगळं सामान गोळा केलेलं बघताच मीरा म्हणू लागते, हे काय आहे सगळं?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, या तुझ्या सगळ्या माहेरच्या गोष्टी आहेत, जपून ठेव, उगाच माझ्या हाताला लागल्या ना तर खूप अवघड होईल. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, घ्या मग चहा प्या. तेव्हा सत्या आता लगेच शर्टवर करतो आणि रुबाबात चहा हातात घेतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही चहा पिताय पण एक सांगू का, हा चहाचा कप ना आमच्या शेजारच्या सावंत काकू नाही का, त्यांनी लग्नात आहेराला आणला होता हो. आता मात्र सत्या पटकन टेबलवरती तो कप खाली ठेवतो आणि म्हणतो, अरे बापरे, म्हणजे हा पण तुझ्या माहेरचा आहे का? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो आता काय करणार, तो पण कप माझ्या माहेरचा आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाकीचे कप काय भांडायला गेलेत का, तू मुद्दामून यात आणलाय ना मला चहा? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय करणार, तुमचं काही करायचं म्हटलं की माहेरच्या गोष्टी येतातच ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो कप आहे तुझ्या माहेरचा पण चहा तर माझ्या घरचा आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण कसा पिणार आता तुम्ही तो चहा, कप तर माझा आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हा सत्या कुठलंही काम अधुरं सोडत नाही, त्याला सगळी कामं जमतात हा. आता बघ मी कसा चहा पिऊन दाखवतो ते. तेव्हा आता मीरा म्हणते, ठीक आहे, बघू नेमकं सत्यादा करतोय तरी काय. आता सत्या लगेच एका हातात कप पकडतो आणि दुसरा हात असा तळहात समोर करतो आणि त्या कपातून चहा तळहातात ओततो आणि चहा पिऊ लागतो. आता मात्र सत्याचा हात पूर्ण लाल झालेला असतो, कारण चहा गरम असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही? मीरा जोरदार दिशी सत्याचा हात बाजूला लोटते. आता कप खाली पडतो आणि फुटून जातो. सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, तुझ्या माहेरचा कप तर फुटून गेला धूमकेतू, आता काय करायचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, फुटलाय तर फुटू द्या, पण तुमचा हात बघा किती लाल झालाय, किती भाजलाय हात, किती वेळा म्हटलं असं नका करत जाऊ. आता मीरा लगेच तिथेच तांब्यात पाणी असतं त्यात आपल्या साडीचा पदर बुडवते आणि लगेच सत्याचा हात फुंकून पुसू लागते. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, तुझा माहेरचा कप होता ना तुझ्या प्रेमाचा. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, तुला लय वाईट वाटलं असेल ना धूमकेतू, तुझा कप फुटला. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, काय गरज होती असा चहा पिण्याची, बघितलं ना किती हात भाजलाय. आणि हे बघा, माझ्या वस्तूंपेक्षा मला तुमची किंमत जास्त आहे, तुम्ही माझे माणूस आहात, त्यामुळे हे बघा वस्तूंपेक्षा मला तुम्ही जास्त महत्त्वाचे, त्यामुळे असे स्वतःला त्रास करून घेत जाऊ नका. आता मीरा लगेच आपल्या तोंडाने फुंकर मारून सत्याचा हात असते. आता मात्र सत्या म्हणू लागतो, पण तुला तुझ्या माहेरच्या वस्तू महत्त्वाच्या आहे ना धूमकेतू, टोपी, चैन. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो त्या आठवणी आठवणी तर जपायच्याच असतात, पण त्यापेक्षा आपलं माणूस जास्त जपायचं असतं आणि मला माझ्या वस्तूंपेक्षा तुमची किंमत जास्त आहे हो. त्यामुळे आता सत्या मात्र मीराकडेच बघू लागतो, मीराही सत्याकडे बघत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा आपल्या आईच्या दुकानाकडे आलेली असते, तेव्हा सत्याही तिच्याबरोबर येतो. तेव्हा मधू म्हणू लागते, दाजी मीराताई इकडे का आली तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा सत्या म्हणतो, का, तेव्हा मधू म्हणू लागते, अहो तिला ना देवाची माफी मागायची, कारण तिच्याकडून खूप मोठा गैरसमज झाला ना तुमच्याविषयीचा. तेव्हा सत्य म्हणतो, हो का, मग गैरसमज माझा झालता ना, मग माफी माझी मागायची, तोंडावरून तर काही वाटत नाही. तर इकडे आता सुधाकर भाऊंना आजीचा फोन आलेला असतो. तर मीरा ही आजींबरोबर बोलत असते. तेव्हा आजी म्हणू लागतात, मीरा मी तिकडे येते, आता तुझी मंगळागौर थाटामाटात साजरी करायची. तेव्हा सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मग करायची ना सगळी तयारी. तेव्हा मीराही होकार देते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.